आमच्यासाठी बब्या जीव का प्राण आहे.
ओके.
आमच्या घरचाच मेंबर असल्यामुळे आम्हाला घरच्या मुलासारखाच तो सांभाळला आहे आम्ही त्याला. आता काहीच नाही, बब्याला आज रिटायरमेंट करायचं आहे. आज बब्याचा सत्कार करून बब्याला रिटायरमेंट करणार आहे आजच्याच मैदानावर, शेवटचं मैदान आहे.
आज तर मित्रो, आपण पाहतोय डबल कोकण हिंदकेसरी बाब्या बैल, एक जबरदस्त घाटी बैल गटामध्ये मित्र पळणारा हा बैल. आज आपण बाब्या बैलाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. दादा, सर्वप्रथम नाव कसं तुमचं?
माझा आकाश सुरेश मुडेकर नाव.
ओके दादा, नमस्कार. सांगा आता सर्वात माहिती.
बब्या बैल हा नामांकित बैल आहे आणि आज हुंबवली गावचं मैदान आहे चिखलगुट्याचं.
ओके okay ओके
आज पळायसाठी आलेला आहे आणि तो माझ्या भावाच्या नावावर पळणार आहे, रोशन सुरेश मुडेकर.
okay ओके. दादा, हा बैलाचं वय किती आहे सांगाल काय? बाब्याचं वय सांगा.
सहा सात आहे हो.
7 वर्षाचा हा बैल आहे. दाताला कसा आहे?
दाताला पूर्ण झालाय.
ओके. बैल किती वर्ष पळतोय चिखल नांगरी स्पर्धेसाठी किंवा छकडीसाठी किंवा चिखलगुट्ट्याला सांगाल काय?
5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली. बाब्यानं आजपर्यंत किती गुलाल घेतलेत?
भरपूर, ते काय मोजताच येऊ शकत नाहीत.
ओके. बाब्याचं असं एक 5 वर्षामधील एक वेगळं मैदान कोणतं झालं होतं की वेगळे पण काय होतं त्या ठिकाणी?
भांबेड केसरीच
ओके. भांबेड केसरी मैदान काय निर्णय लागला होता?
पहिलाच आलेला तिथे,
ओके. सोबत कोण होता?
सोबत चिक्या होता
चिक्या. आणि ड्रायव्हर कोण होते गाडीचे?
महिपतराव.
महिपतराव पाटील. महिपतीर बद्दल काय सांगाल थोडक्यात?
<laughs> ते काय आता कोकण केसरी आहेतच तसे म्हणाय गेलं तर.
ओके ओके.
आणि
दादा, तुम्ही आपली एक मुलाखत गेली होती आता गेल्या एक महिनाभरापूर्वी, त्यावेळी बघितल्यासारख्या माहिती, पण नक्कीच त्या ठिकाणी कमेंट आली होती की बब्या बैलाची मुलाखत घ्या म्हणून.
हां, अच्छा,
तर ती तुम्ही कमेंट वाचला होतात काय?
हा वाचली होती.
ओके. तर त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं की मी तुमच्यापर्यंत पोहोचेल काय असं वाटलं होतं काय?
<laughs> वाटलं तर नव्हतं, तरी पण आलात ते बरं झालं.
ओके ओके. मला विचारायचं तुम्हाला की बब्याचं शरीर वैशिष्ट्यामध्ये काय सांगाल, वेगळे पण काय आहे?
वेगळे पण म्हणजे शरीर दृष्टीने एकदम धष्टपुष्ट आहे, त्यामुळे काय एवढं हे नाही.
ओके ओके. बब्याची सवय काय आहे? म्हणजे मारणे वगैरे काय सिस्टम?
नाही नाही, कोणी बारक्या मुलासकट घेऊन जाऊ शकतो. आता आपला मालकच म्हणायचा वीर किरण सपकाळ, तो स्वतः घेऊन जातो.
ओके ओके ओके. आज मालक आपल्याला या ठिकाणी मैदान आले पाहायला मिळलेत काय?
हा आलेत की.
ओके, नक्कीच त्यांच्याबरोबर थोडीशी बाईट घेऊया.
चालते चालते,
तर मला विचारायचं आहे की हा बब्या आजपर्यंत म्हणजे 5 वर्ष मैदानात पळतोय बरोबर?
बरोबर.
तर तो जास्त कोणत्या मैदानात पळलाय त्याचा, म्हणजे छकडीला की चिकन नांगरणीला?
नाही, जास्ती करून छकडीलाच.
छकडीला. ओके.
हो हो,
आजपर्यंत बब्याच्या गळ्यामध्ये किती बैल पळाले सांगाल काय?
भरपूर, ते काय आता सांगू शकत नाही आपण.
ओके. बब्याचं आता आता आपल्याला बब्या कोणत्या दावणीला पाहायला मिळेल, म्हणजे कुठे असतो बांधलेला पाहायला मिळतो?
आता त्यांच्याच घरी असतोय.
ओके
एक पावसाळ्यात आमच्याकडं होता गेल्या वर्षी.
ओके
आता काय ह्या वर्षी काय आम्हाला पण जमलं नाही आणायला.
ओके.
त्यामुळे त्यांच्याच घरी आता.
बाब्याचं म्हणजे खाण्याचं काय, खुराकाचं काय आहे?
खाण्याचं खुराक आहे आट्टा, सातू म्हणा,
ओके ओके
पेंड म्हणा, भरपूर असं खायला त्याला आहेच.
ओके. आणि तालीम कशी असते बाब्याची?
तालमीला एक महिन्यातून द्यावीच लागते. आता पावसातून काय झालं नाही, परंतु पावसातून पोहणे म्हणा, फिरवून आणणे हे होऊन जात.
ओके ओके. दादा, मला विचारायचं आहे की बाब्या हा नावाला केव्हा आला?
नावाला आला भांबेडच्या मैदानपासूनच नावाला आलाच.
ओके
त्याच्या अगोदरपासून आमच्या इकडे ते वारूळचं, वालूरचं मैदान म्हणा, परत कासारड्याचं मैदान म्हणा, इथे पण पहिल्याच नंबरातून तिथूनच स्टार्टिंग केली, ते चालूच झालं.
ओ ओ ओके. दादा, मला विचारायचं आहे बाब्या तुमच्यासाठी काय आहे?
बब्या आमच्यासाठी एकदम जीवासारखा आहे, त्यात काय एवढं हेच नाही.
ओके. तुम्ही त्याला काय सांगाल, म्हणजे तुमचं असं काय स्वप्न आहे बाब्याकडून की अजूनपर्यंत त्याच्याकडून अपूर्ण झाले किंवा पूर्ण झाले सांगाल?
पूर्ण तर झालेलंच आहे स्वप्न, एवढं काय हे नाही, पण अजून पण आमची इच्छा आहे की अजून असंच पळत पळत राहावा, एवढीच इच्छा आहे.
ओके ओके ओके. बाब्याचं आता किती वर्ष, 5 वर्ष पूर्ण झाली आहेत बरोबर?
हो
तरी पण अजून बाब्याचं जे फिटनेस म्हणता येईल आपल्याला जबरदस्त आहे बरोबर?
हो, बरोबर
आणि आपला कोकण पट्टा जबरदस्त गाजवलेला आहे बरोबर?
बरोबर बरोबर.
डबल कोकण केसरी कुठे झाला, कोणत्या मैदानात झाला सांगाल?
भांबेडला झालाय.
ओके.
अजून भरपूर सिंधुदुर्ग केसरी, भरपूर आहेत अशी मैदानं.
अच्छा. म्हणजे असं मला विचारायचं आहे की बाब्या अजूनपर्यंत म्हणजे आता दोनदा आपला 5 वर्ष पळतोय शर्यतीत, तर सर्वात लांब कोणत्या ठिकाणी गेला होता बाब्या आणि त्या ठिकाणी?
अच्छा अच्छा. लांब म्हणाय गेलं तर सिंधुदुर्गला आपलं कुडाळचं मैदान, परत इकडे काय आता त्या मैदानचं मला नाव आठवत नाही, राजापूर साईडला तिकडे पण गेलाय.
ओके ओके ओके. त्यावेळी काय गुलाल वगैरे झाला होता काय?
हो हो, तिथे पण पहिलाच झालेला कुडाळला.
म्हणजे बघा आपल्या इथून गाव तुमचं
माझं गाव हुंबवली, वारुळ. हां हां, वारुळमध्ये.
वारुळ, बाब्या राहतो वारुळमध्येच. वारुळमधून तब्बल मला वाटतं
हां, 250-300.
250-300 किलोमीटर लांब जाऊन पण बाब्याने प्रथम क्रमांकाचा गुलाल घेतला होता.
बरोबर.
म्हणजे खासियत आहे बैलाची. मला बाब्याबद्दल विचारावंसं वाटतं की बाब्या म्हणजे <clears throat> हाय गरीबच बरोबर, पण मैदानात जातो त्यावेळी त्याचं काय असते रिॲक्शन्स वगैरे काय असतात?
हो. रिॲक्शन म्हणजे तो म्हणजे स्वभावाने एकदम हे आहे, त्यामुळे काय मारत कोणाला तर नाहीच.
ओके.
एकदा म्हणजे जरा पब्लिक जरा बघितलं की जरा कुठं हे करा, म्हणजे जरासा हे करतो ना, तर काय नाही बाकी.
बाब्याची खास साईड कोणती आहे?
खास साईड उजवीच.
उजवीच. आणि आता पळतो पण दोन्ही, म्हणजे एक सिंगल खांदी पळतो की डबलला पळतो?
हां, उजवीच. डबलला आम्ही म्हणजे डाव्या साईडला आम्ही जास्त करून पळवलं नाही.
ओके
जरी पळवला तरी पण नंबर हे घेतलेलेच आहेत.
अच्छा, म्हणजे दोन्ही खांदी आहेत, पण हुकमी उजवी खांदीला बोलतो, म्हणजे बाहेरून.
असं हो, दोन्ही खांदे. हां हां, बाहेरून.
म्हणजे असं आहे बघा मित्र की बब्याचं खासियत आपल्याला हे आता 2024मध्ये हे बब्याचं किती मैदान आहे?
हे आता चिखलगुट्याचं तिसरं मैदान आहे.
ओके, म्हणजे ह्याच्या अगोदर दोन मैदानात गुलाल केला होता काय?
दोन, एका मैदानाला गुलाल केला, एका मैदानाला सक्सेस झालं नाही. आता हा तिसरा मैदान.
ओके, सोबत कोण बैल होता पहिल्या मैदानात जेव्हा गुलाल झाला तेव्हा?
पहिल्या मैदानात काय माहिती नाही, दुसऱ्या मैदानाला संग्राम होता आणि आता तिसऱ्या
ओके, हां. बब्याची खरेदी कोणती होती की आपल्या घरचाच आहे?
नाही, खरेदी होती.
ओके, कुठून घेतला होता?
बंडा ड्रायव्हरकडून घेतला होता.
कितीला घेतला होता सांगाल काय?
किती? 85ला.
म्हणजे किती वर्षापूर्वी आपण खरेदी केली होती ही?
5 वर्ष.
5 वर्षापूर्वी बाब्याची 85,000 किंमत होती. आता बाब्याला मागणी वगैरे काय आली होती काय? बाब्याला मागणी आली होती काय?
हो, आलेली.
कितीला आली होती?
2.5 लाखाला.
मग काय तुमचे रिॲक्शन काय होते?
नाही बोललो की कारण का आम्ही घरीच ठेवणार आहे.
ओके, म्हणजे तुमचं नाव ज्या बैलानं ठेवलं आहे म्हणून आपण घरीच राखण करतो त्याची, बरोबर.
हां हां, घरीच.
दादा मला विचारायचं आहे तुम्हाला की आपण भरपूरशी मैदानं केली, चिखलगुट्टा म्हणा, नांगरणी स्पर्धा म्हणा किंवा छकडी स्पर्धा म्हणा, तर त्यावेळी ज्या मैदानाला जाण्यामागचा जो आपले सहकारी मित्रपरिवार असतात त्यांचा खर्च किंवा आपले मित्रपरिवार कोण कोण असतात सांगाल काय थोडक्यात?
हां, बरोबर. म्हणजे आता हे करा, म्हणजे घरची सगळं सर्व असतात, परत गावची मंडळी म्हणजे सगळे पोरं असतातच असतात, परत मैपादांती असतातच, सर्व असतात.
बरोबर. ओके ओके ओके. खर्च थोडक्यात किती निघतो सांगाल काय थोडं?
खर्च आता सांगायला गेला तरी 10 पर्यंत तरी जातोच, म्हणजे असा हे करू.
10,000 नक्कीच, कारण की एवढ्या लांबून प्रवास करायचा आहे म्हटलं तर जवळचं मैदान असेल तर ठीक आहे, लांब म्हटलं तर 10,000 नक्कीच होणारच.
होय, बरोबर. हो.
मला विचारायचं आहे की आपला बाब्या मैदानामध्ये जातो बरोबर, त्यावेळी नक्की तुम्ही सोबत असालच, म्हणजे लांब लांब ठिकाणी जाता तोपर्यंत, तर डबल हिंद डबल कोकण केसरी बाब्या मैदानात आल्यावरती लोकांचे तुम्हाला म्हणजे भेटण्यामागचं काय हे असतं का नाही?
हां, हो. येतात, फोटो काढून जातात.
ओके, त्यावेळी तुमचं काय असतं म्हणजे तुमच्या मनामध्ये काय आनंद वगैरे?
मनामध्ये आनंद होतो की आपल्या बैलाबरोबर फोटो काढायला येतात, भेटायला येतात.
ओके ओके ओके. तुमचं मैदानात नेण्यामागचं काय वैशिष्ट्य आहे म्हणजे असतं थोडक्यात, म्हणजे बैलाने कायम गुलालात राहावं किंवा फेरे पूर्ण करणे असं काय असतं की नाही?
तसं मनात इच्छा असतेच की गुलाल घेऊन येणे, पण काय कारणास्तव नाही, जर नाही झालं.
ओके, शर्यत म्हटलं तर हार जीत नक्कीच असते, कारण की आपल्या म्हणजे भरपूरशा कोकण पट्ट्यामध्ये म्हणा किंवा घाटमाथ्यावरती म्हणा किंवा अजून राजापूर सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये जबरदस्त वेगवान जोड्या असतातच.
हां, हो. होय होय.
दादा तुमचं नाव कसं?
माझा आकाश सुरेश मुडेकर.
आकाश. दादा तुम्हाला मला विचारायचं आहे. दादा तुमचं नाव? ओके, मला तुम्हाला दोघांना विचारायचं आहे की तुमचा आवडता सर्वात बैल कोणता? आपण बाब्या सोडून, बाब्या सोडून.
हा, म्हणा गेलं बब्या सोडून नंद्या एक आहे,
ओके
हा संग्राम एक आहे.
ओके. संग्राम बैलाबद्दल आणि बाब्या चिक्या ना, चिक्या बैलाबद्दल दोन्ही बैलांबद्दल काय सांगाल थोडक्यात?
हो. जेव्हा चिक्या आमच्याकडे होता तेव्हा म्हणजे काय हे विचारायचंच काम नाही, कारण का जाईल तिथे आम्ही जवळजवळ पहिलाच केलेला आहे चिक्याबरोबर.
ओके ओके ओके. चिक्या बैलाबद्दल मला विचारायचं थोडक्यात की आपला बाब्या बैल नामांकित बैल आहे, बरोबर?
बरोबर.
आणि हा कायम वेगवेगळ्या बैलांबरोबर पळतो, बरोबर?
हो हो बरोबर.
तर त्यावेळचं जे बक्षीस वगैरे असतात, ट्रॉफी म्हणा किंवा जे काय पॉकेट्स असतात पैशाचे, तर त्यावेळचं काय असतं, म्हणजे कसे ठेवता तुम्ही म्हणजे सर्व, की असं काय असतं सांगाल?
हां, नाही, आता जर आपल्या बैलाबरोबर जर दुसरा झुपला तर म्हणजे त्याच्याकडनं ढाल जर, हा ढाल जर एखाद्या वेळेस आम्ही म्हणतो आम्हाला नको, तुम्ही घेऊन जावा असं.
दुभागणी वगैरे. ओके, म्हणजे दुभागणी कायम असते.
आणि बक्षीस पण विभागूनच जात.
ओके. बाब्याचा कायम जाकी कोण असतो फिक्स?
महिपती पाटील आहेत आता, पण बघूया आता.
ओके ओके. आज बाब्या चिखलगुट्ट्याला पळणार आहे, तर तुम्हाला म्हणजे बाब्याकडून काय अपेक्षा सांगाल?
अपेक्षा काय, नंबर बसावा बस, बाकी काय.
ओ, आज मला वाटतं किती जोड्या आल्या त्या ठिकाणी सांगाल?
काय आता एवढं काय हे नाही, पण बैलाचे एक 20-25 असतील आणि एक रेडेच्या एक 15 धरा.
ओके. चिखलगुट्ट्याचा आणि चिखल नांगणी स्पर्धेचा फरक सांगाल का थोडक्यात?
म्हणजे आपलं नांगरणी स्पर्धेचं कसं दोन मार्ग म्हणजे जायचं आणि परत रिटर्न यायचं, आणि हे कसं चिखलगुट्ट्याचं एक भरून जायचा, दुसरा रिकामा यायचा, परत भरून जायचा तिसरा, आणि चौथा रिकामा यायचा.
ओके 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 ओके. आज बाब्याच्या दावणीला मला वाटतं नवीन आपल्याला एक जनावर पाहायला मिळतंय ना, तो त्याचं नाव काय सांगाल?
हो, नंद्या.
नंद्या.
तो नंदी आहे, तो पळणार नाही, तो आमचा घरचाच आहे.
Okay ओके okay okay. दादा, बब्या बैलाचा टर्निंग पॉईंट कोणता आहे की तो इतर बैलांमध्ये नाही, असं काय थोडक्यात सांगाल काय?
नाही, तसं म्हणायला गेलं तर ऑलराऊंडर कुठे कुठेही पळतो.
ओके. ठीक आहे दादा, तुमचा मोलाचा वेळ आपल्याला दिलात तर आपण तुमचे शतशः आभारी आहोत आणि आपल्या चॅनलकडून बब्याच्या पुढील वाटचालीस आणि संपूर्ण बब्याच्या आयुष्यासाठी आणि त्याच्या शर्यत क्षेत्राच्या प्रवासासाठी लाख लाख शुभेच्छा.
असं एवढं काय. Thank you.
मित्रो, पाहायला मिळतात आपल्याला बब्या बैलाचे मालक. दादा, तुमचं नाव कसं?
केशव कोंडीबा सपकाळ.
केशव कोंडीबा सपकाळ. मित्रो, जे आपण वाट बघत होतो त्यांची, तेच हे केशव दादा सपकाळ बब्या बैलाचे मालक आहेत. दादा, तुम्हाला मला विचारायचं आहे की आपला बब्या डबल हिंद केसरी, कोकण केसरी आहे, बरोबर?
हो,
तर तुमच्यासाठी बब्या काय आहे?
आमच्यासाठी बघा जीव का प्राण आहे.
ओके.
आमच्या घरचाच मेंबर असल्यामुळं आम्हाला घरच्या मुलासारखाच तो सांभाळला आहे आम्ही त्याला.
बघा मित्रो, आणि बाब्या ज्यावेळी मैदानात जातो ना त्यावेळी तुमचे काय रिॲक्शन असतात, म्हणजे काय असतं तुमच्या मनामध्ये?
आता काय जे पब्लिकचं असतं तेच आमचं असतं. आम्ही काय आमच्यासाठी सगळं स्वार्थासाठीच केलेलं नाही, पब्लिकच्या खुशीसाठी सगळे केलेलं आहे.
ओके. बब्या तुम्ही मैदानात घेऊन जातात ना, त्यावेळी पब्लिकचे म्हणजे तुमच्या जवळ येतात तेव्हा तुमचं काय म्हणजे मनामध्ये काय असं?
हो, आम्हाला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा की आपल्या बैलासाठी आपल्या कडेला कोणतरी येतंय म्हणून.
ओके, बरोबर. तुम्ही शर्यत क्षेत्रासाठी काय संदेश द्याल थोडक्यात, कारण की तुम्ही इतके मोठे मालक आहात, त्याच्यामुळे नक्की तुमच्याकडून काहीतरी लोकांना अपेक्षा असणारच आहेत.
आमच्याकडून काय अपेक्षा असणार? आता जे चाललंय कोकणला चाललंय तेच आता अपेक्षा आम्हाला. शर्यत क्षेत्राकडून अपेक्षा आहे की पारदर्शक व्हावे, कुठे चिटिंग होऊ नये.
ओके, नक्कीच. आता ओके,
प्रत्येकाचीच जनावर आहेत, प्रत्येकाचीच बैल आहेत.
बाब्याने तुमचं स्वप्न कोणतं पूर्ण केलं सांगाल का थोडक्यात?
भांबेड.
ओके, म्हणजे तुमचे स्वप्न बाब्याकडून अजून काय आहे थोडक्यात?
आता काहीच नाही, बब्याला आज रिटायरमेंट करायचं आहे. आज बब्याचा सत्कार करून बब्याला रिटायरमेंट करणार आहे आजच्याच मैदानावर.
आज
शेवटचं मैदान आहे बब्याचं आज चिखलगुट्ट्याचं.
बघा मित्रो, आज या ठिकाणी नक्कीच म्हणजे पूर्ण छकडी पण आणि फक्त चिखलगुट्ट्यासाठी बाब्याला आज मित्रो ह्या मैदानाचं नाव हुबळी ना,
नाही, चिखलगुट्टा फक्त चिखलगुट्ट्यासाठी. नाही नाही, हुंबोली
हुंबवली या मैदानामध्ये मित्रो बाब्याचा सत्कार होऊन बाब्याची चिखलगुट्ट्यामध्ये मित्रो रिटायरमेंट आहे.
चिखलगुट्ट्याची.
नक्कीच आपण पाहूया. तर दादा नक्कीच तुमचा मला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी आभारी आहे.
धन्यवाद.
5 जिल्ह्यात आपलं नाव रोशन करून आपल्या मालकाचं नाव रोशन केलं, आपल्या गावाचं नाव रोशन केलं आणि आपल्या तालुक्याचं नाव मोठं करून या 5 जिल्ह्यामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवला तो बब्या बैल. या बैलाची अविरतपणे सेवा पाहून सर्व डोळ्यांचा, सर्व प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं, सर्व लोकांना या मैदानाचा आनंद मिळाला आणि ज्यानं आबालवृद्धांच्या, लहान मुलांच्या, मुला माणसांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं तो बब्या बैल आज आपल्या इथे मैदानावरती उपस्थित आहे. त्या बब्या बैलाचा आकाश सुरेश मुडेकर त्यांचे कुटुंब व जे हनुमान तरुण मंडळ हुंबवली मुंबई आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं भव्य आणि दिव्य असा सत्कार होत आहे. ज्या बैलानं 5 वर्ष या मैदानाची सेवा गाजवली आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राभर घुमवलं, तो बब्या बैल या मैदानामध्ये उपस्थित आहे आणि त्या बब्या बैलाचं भव्य असा सत्कार करण्यात येत आहे. आपण त्या मुख्या प्राण्याचं ऋण फेडू शकत नाही, पण जेवढी होईल तेवढी सेवा आपल्या हातून करण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे आणि या तसेच या कुटुंबाने केलेलं आहे. बाबा चिठ्ठी
नाही, नाव नोंद करायचं आहे आता. रेड्यांचं
आता घेऊन आला काय तुझं?
होय.
सांगा. शामराव दादू यादव, कैलासवासी शामराव दादू यादव हुंबुलकर, तुमची जोडी आहे, मैदान तुमचं आहे.
हा, आता या जोडी
नंबर शामराव दादू यादव, गणेश भगवान पाटील बरकी, सुभाष बाबुराव पाटील केरले, विराज विजेश मुडेकर, राम आनंदा पाटील या 5 बैलजोडी मालकांनी जोड्या झोपून तयार ठेवायच्या आहेत. तुम्ही उशीर केला तुम्हालाच टाइम होणार आहे. आता आले काय? गाव कुठला? तुळवर टाकले की नाव? टाकले टाकले. युवराज देवी म्हणून नाव टाकले. हा तेच तेच. हा 8 नंबर लोळजाई प्रसन्न रेडा जोडी 2 जाई. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. 7 नंबर नाही ते 8 नंबर. हे बघा हे राहिला ना दादा कुठं झाले शेवट. किती नंबर आहे तो? हे पहा कैलासवासी शामराव दादू यादव जोडी मैदानात घ्या. हे सुट्टीवाले या पटपट. शामराव जोड्या पाचशे पाचशे एकासाठी झोपून तयार घ्यायच्यात. या मैदानाच्या आजच्या मैदानाचे उद्घाटक मान्य महादेव विठू मुडेकर हुंबवडे करणार आहेत. महादेव विठू मुडेकर आज सर्वांच्या समोर 5 वर्ष सलग आपल्या चिखलगुट्टा शर्यत शौकीनांचा डोळ्याचं पारणं फेडणारा हा बब्या बैल, ज्या बब्या बैलानं आपल्या मालकाचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव या 5 जिल्ह्यामध्ये अर्ध्या महाराष्ट्रामध्ये घुमवलं आणि अखंड प्रेक्षकांची सेवा केली, तो बब्या बैल त्याचा सत्कार आकाश सुरेश मुडेकर राहणार हुंबवली व जे हनुमान तरुण मंडळ हुंबवली मुंबई व ग्रामस्थ यांच्या वतीनं फुलला फुलाची पाकळी देऊन त्याचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे. तर या मुख्या प्राण्याचं ऋण अखंड आपल्या स्मरणात राहावं म्हणून याचा सत्कार आपल्या मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाला धावणारी जोडी कैलासवासी शामराव दादू यादव जोडी मैदानात आलेला आहे. चला उद्या तिथं चला.
तर मित्र, आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला आणि आज या ठिकाणी बाब्याचा मित्र चिखलगुट्ट्यातील रिटायरमेंट होती आणि या शेवटच्या मैदानात सुद्धा मित्र आज तब्बल 16 ते 17 घाटी बैलजोड्यांमधून 1 मिनिट 10 सेकंद असा रेकॉर्ड नोंदवून मित्र एक नंबरला बाब्याने गुलाल केला. त्याच्या जोडीला होता उत्तम भाऊ चव्हाण यांचा जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून निजाम होता. आणि मित्र, हा आपण पाहतोय बाब्या. आज चिखलगुट्टा या क्षेत्रातून बाब्याचं आज रिटायरमेंट होतं मित्र, आपल्या मालकाने सांगितलं आणि आपण मित्र संपूर्ण व्हिडिओ पाहिली.